नमस्कार. इयत्ता पाचवीच्या आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांकरिता ज्या मागे झालेल्या म्हणजे दोन हजार सतरापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत झालेल्या परीक्षांची प्रश्नपत्रिका डाउनलोड कशा करायच्या याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे विद्यार्थी पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती परीक्षेला बसलेले आहेत अशा विद्यार्थ्यांकरिता मागील प्रश्नपत्रिकांचा सराव करणं खूप आवश्यक आहे, कारण या सरावामुळे आपल्याला प्रश्न प्रकार किंवा प्रश्नांची काठिण्य पातळी, त्याचबरोबर प्रश्न सोडवण्यासाठी लागणारा कालावधी याचं चांगल्या प्रकारे नियोजन करता येतं आणि या सरावातून ज्या प्रश्न प्रकारामध्ये आपल्याला अडचणी निर्माण होतात किंवा सोडवण्यास वेळ लागतो त्यावरती अधिक लक्ष देऊन ते प्रश्न आपण चांगल्या प्रकारे कसे सोडवू याबाबत नियोजन करता येतं. या ठिकाणी प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घेण्यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला M S C E Pune type करायचं आहे आणि M S C E Pune type केल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर इथं पहिली जी लिंक आहे ते W W dot M S C E Pune dot in त्या लिंकवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्याला महाराष्ट्र परीक्षा परिषद पुणे यांचं असं एक पेज ओपन होईल. यामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवी ची एक लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आठवी <clears throat> साठी हे जे पेज आहे त्या पेजवरती येते. आपल्याला प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्यायची आहेत, त्यामुळं आपल्याला इथं खाली थोडंसं गेल्यानंतर आपल्याला इथं प्रश्नपत्रिका हा ऑप्शन दिसतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता की फेब्रुवारी दोन हजार सतरा पासून फे ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ज्या परीक्षा झाल्या त्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका इथं उपलब्ध आहेत. फक्त ऑगस्ट कोविडमुळे ऑगस्ट एकवीस आणि जुलै बावीसमध्ये ही परीक्षा झाली होती, त्यामुळे त्या दोन जुलै बावीस आपल्याला दिसेल. बाकी सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला त्या प्रश्नपत्रिकांसहित सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला इथं डाउनलोड करता येतील. ह्या डाउनलोड करण्यासाठी आपल्याला समजा मला गे यावर्षी फेब्रुवारी महिन्यात जी परीक्षा झाली फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तिची प्रश्नपत्रिका डाउनलोड करायची असेल तर फेब्रुवारी दोन हजार पंचवीस परीक्षा प्रश्नपत्रिका ह्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं नवीन एक पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला माध्यमनिहाय आणि पेपर क्रमांकानुसार प्रश्नपत्रिका डाउनलोड करता येणार आहेत. म्हणजे आपल्याला समजा मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड कोणत्याही माध्यमाच्या प्रश्नपत्रिका आपण या एकाच ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकतो. मला मराठी माध्यमाची प्रश्नपत्रिका जर डाउनलोड करून घ्यायची असेल तर मराठी समोरील set A set A <clears throat> set A paper या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. कारण set A B C D असे चार सेटमध्ये प्रत्यक्षात प्रश्नपत्रिका असतात, पण प्रश्न तेच असतात. त्यामुळे सेट ए डाउनलोड करा, जर पेपर एकचा डाउनलोड करायचा असेल तर पेपर एक खाली सेट एवरती क्लिक करा आणि पेपर दोनचा करायचा असेल तर पेपर दोन खालील सेट एवरती क्लिक करा. मी सेट एवरती पेपर एक खाली क्लिक केल्यानंतर आपल्याला पेपर जो एक आहे माध्यम मराठी प्रथम भाषा व गणित हा पेपर आपल्याला आपल्या फोनमध्ये डाउनलोड झालेला अशा प्रकारे दिसून येईल. हा या पेपरची आपण प्रिंट घेऊन आपण याचा अधिक सराव करू शकतो. जे प्रश्नांच्या आपल्याला काही अडचणीत असतील त्याबाबत अधिक मार्गदर्शन किंवा अधिक सराव करून आपल्याला चांगल्या प्रकारे प्रश्नपत्रिका सोडवता येतील. त्याबरोबर वेळेचाही अंदाज चांगला येईल. अशा प्रकारे आपण जी प्रश्नपत्रिका आहे ती पेपर दोनसुद्धा सेट ए खाली वरती क्लिक करून आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. इथं पाचवीचे आहेत, त्याच्याखाली आपल्याला आठवीचे प्रश्नपत्रिकासुद्धा डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहेत. म्हणून आपण पाचवी आणि आठवीची प्रश्नपत्रिका एकाच ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण प्रश्नपत्रिका ह्या डाउनलोड करून घ्या आणि त्यांचा सराव करून घेऊ शकता. धन्यवाद.